भारत न्यूज सेवन मध्ये आपलं स्वागत आहे. तहसील कार्यालय नायगाव येथे पांदन रस्ता अतिक्रम मुक्त करून देण्यासाठी कायदेशीर सर्व बाबी पूर्ण करून देखील पांदन रस्ता खुला करून देत नसल्याच्या कारणाने नायगाव तालुक्यातील मनूर तब येथील गजानन शिंदे यांनी आज शुक्रवारी दुपारी सव्वा तीनच्या सुमारास नांदेड येथील जिल्हाधिकारी कार्यालयात अंगावर डिझेल टाकून स्वतःला जाळून घेण्याचा प्रयत्न केला आहे. शिंदे यांनी यापूर्वीच दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आत्मदहनाचा इशारा जिल्हाधिकारी नांदेड यांना दिला होता. तरी देखील न्याय न मिळाल्यामुळे आज हे टोकाचे पाऊल शिंदे यांनी उचलले. वजिराबाद पोलिसांनी शिंदे यांना ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे.